नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत वटसावित्री कथा. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री सावित्रै नमः. सनतकुमार ऋषी एकदा पुसती देवाधिदेव महादेवासी अखंड सौभाग्याची प्राप्ती होय जेणे ऐसे व्रत वदावेजी. भगवान सदाशिव तेव्हा आनंदे सांगती कथा कुमारा सावित्री सत्यवानाची कथा पवित्र ऐसी कल्याण करा. मद्रदेशीचा राजा अश्वपती त्याची दुहिता सावित्री तिने वरिले सत्यवाना आयुष्य त्याचे कमी जाणा. नारदे सांगितली वाणी तरी सावित्री त्यासी वरी सालंकृत कन्यादान करी तेव्हा पिता अश्वपती. सत्यवानाचा पिता असे अंध द्युमत्सेन त्याचे नाव राज्य त्याचे गेले रिपुहाती सपरिवार वनात राही. एकदा इंधन आणण्यासी गेला सत्यवान वनांतरी आज होईल त्याचा मृत्यू वृत्तमुनी नारद सांगती. तेव्हा सत्यवानाच्या पाठी सावित्री ही जाई वनासी सत्यवान मूर्छित होई तेव्हा त्या वनात एकाएकी सावित्री त्याचे मस्तक घेऊनी मांडीवरी बैसली तेव्हाच तेथे यमराज प्रकटे प्राण घेऊनी जाऊ पाहे. यम प्राण घेऊनी चाले सावित्री जाई मागे त्याचे. यम सांगे सावित्रीला फिरावे आता तू माघारी. सावित्री करुनी गुणगान यमाचे वदे महिमान विनवे वारंवार यमासी द्यावे परत पतीचे प्राण. सावित्री यमासी सांगे पतिव्रतेचे थोर महिमान ऐकुनी यम जाहले प्रसन्न म्हणे मागावे वरदान. सावित्री म्हणे माझिया श्वसुराशी दृष्टी देई त्यांचे राज्यही लाभावे त्यांनी नातवासी पहावे माझे सौभाग्य अखंड रहावे. माझिया पित्यासी पुत्र व्हावा ऐसा वर आपण मज द्यावा. यमराज तेव्हा तथास्तु म्हणती सावित्रीला वरदान देती. यमाने पतीचे प्राण दिधले सावित्रीचे सौभाग्य रक्षिले. झोपेतून जैसे मानुषे उठावे तैसे सत्यवान जागृत झाला. ऐसी ही वटसावित्रीची कथा बहुपुण्यकारी श्रवण करावे कथन श्रद्धेने व्रत करावे ज्येष्ठ पौर्णिमेचे. चंद्रहास करी नमस्कार देवी सावित्रीला वारंवार वटवृक्ष स्वयंप्रतीक, दीर्घायुष्याचे असे साचार. साठा उत्तराची ही कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण, सहजीवन व्हावे यशस्वी, चारी पुरुषार्थ व्हावे पूर्ण. बोला पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम.